हाय हॅलो नमस्कार, मी आरती अगदी मनापासून स्वागत करते आपलं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर चला तर व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये पण सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. तर बघू शकता, तर हा आहे पा संडेचा व्हिडिओ. तर खूप दिवस झाले व्हिडिओ काही आलेलेच नाही, जो की मोठा ब्लॉग आहे किंवा जे काही छोटे शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ आहे तर ते पण कंटिन्यू काही येत नाही. तर काय होतं ना, तर थोडीशी तब्येत वगैरे बरी नव्हती, त्यामुळे काही व्हिडिओ आलेच नव्हते. तर हा आहे पा मागच्या रविवारचा व्हिडिओ, जे की आम्ही गेलो होतो मार्केटला. तर तिथे बघू शकता, तर आता गणपती लवकरच आपल्या इथं आगमन होणार आहे गणपतीचं. तर ही उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे की गणपती बाप्पांना कधी घरी आणायचं ते. तर मार्केटमध्ये खूप छान छान अशा मूर्त्या आलेल्या होत्या. तर चला म्हणलं आपण पण बघून घेऊया. तर खूपच सुंदर अशा मूर्त्या होत्या आणि गणपती बाप्पांना बघितलं की खूपच प्रसन्न असं वाटतं. तर बघू शकता तुम्ही, इतक्या सुंदर सुंदर अशा मूर्त्या होत्या ना, तर काय सांगू तुम्हाला. तर पाहू शकता तुम्ही इतके छान छान मूर्त्या आणि एकदम असं मनाला ना एकदम प्रसन्न वाटतं गणपती बाप्पांना बघितलं की. तर भरपूर अशा होत्या आणि चला म्हणलं आता तुमच्यासोबत पण एक छोटीशी झलक जी आहे ना, छोटासा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासोबत शेअर करावा. तर हा आहे पहा लालबागचा गणपती. तर ते आम्हाला दाखवत होते की अशा अशा मूर्ती आहे किंवा काय काय किमती कशा आहेत किंवा कोणते कोणते गणपती आहे किंवा अजून भरपूर काही जे काय आहे त्यांचं म्हणजे सांगण्याची जी पद्धत आहे ना ती वेगळी होती थोडी. आणि ते मग आम्हाला सांगत होतं, तर आम्ही सर्व बघून घेतले. आणि आता आपले लवकरच सात तारखेला गणपतीचे आगमन होणार आहे. तर ही उत्सुकता सर्वांनाच लागलेली असेल आणि सर्वांनी आता तयारीला पण लागलेले असेल गणपती बाप्पाच्या आगमनाच्या. तर सर्वांनी माझ्या गौडताईंनी तर सर्वांनी घरं वगैरे पण आहे ना ते आवरायला काढलेले असेल. कोणी डेकोरेशनचे कामं करीत असतील तर कोणी घरातले कामं, सर्व जे काही आहे ना तर सर्व क्लिनिंग वगैरे चालूच झालेली असेल. तर बघू शकता तुम्ही, तर खूप सारे अशा मूर्ती होत्या आणि एक एक मूर्ती इतकं प्रसन्न वाटत होतं ना, तर खरंच. आणि नंतर मग आम्ही आशीर्वाद वगैरे घेतला गणपती बाप्पाचा आणि मूर्त्या पण पाहत होतो. तर खूप भारी होत्या. तर ही मूर्ती बघू शकता तुम्ही. आणि वरती जे आता बैल पोळा पण येणार आहे, त्यामुळे पोळ्यांच्या विशेष असे बैल वगैरे पण आलेले होते. आणि जे काही डेकोरेशन वगैरे करताना पण आपण ते समोर ठेवले जातात, त्यामुळे मग त्यांनी आणून ठेवले होते. आणि हे बघू शकता खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. तर खूप व्हरायटी भारी होत्या आणि जे कोणी इथं राहत असेल तर त्यांना तर माहितीच असेल. आणि
ही ही कड्याची
ही पण बघा, ती पण आहे
कितीला आहे?
सातशे एक्कावन्न. कडेची पण आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो त्याच्या मागची पण आहे,
हम्म. ते मोठे होईल माग.
शेजारी पण आहे. तुम्हाला तिची मूर्ती दाखवली तिने पण भेटेल.
हा.
त्याच्या टिकावळा बैठक.
आरोहीची काय मजा आहे, नवीन शर्ट, नवीन स्टाईल. हा.
तर गणपती बाप्पाची मूर्ती आम्ही बघून झाली आणि त्यानंतर आलेलो आहोत पा मंदिरामध्ये. तर हे आहे मंदिर पा मुक्ताई देवीचं मंदिर आहे, जे की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण शेअर केलेलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. तर चला म्हणलं आता दर्शन वगैरे पण घेऊया. तर दर्शन वगैरे घेण्यासाठी आलेलो होतो आणि खूप छान दर्शन झाले, जेणेकरून गर्दी पण नव्हती आणि दुपारच्या वेळेस गेलेलो होतो, त्यामुळे गर्दी नसल्यामुळे मस्त असे निवांत दर्शन झालेले आहे मुक्ताई देवीचे. आणि बाजूलाच भाजी मार्केट पण आहे, तर मग तिथून थोड्याफार भाज्या वगैरे ज्या आहे ना त्या घेतल्यात आणि मस्त असं मुलांचं पण दर्शन वगैरे झालेले आहेत.
हम्म. जा पड पाय, तू पाय पड.
त्यानंतर चाललेली होती पा आरोहीची मस्ती. तर मस्त असं एन्जॉय करत होते आणि छान अशा उड्या वगैरे मारत होते. तर बाहेर पण बघू शकता, बाहेर आलो, दर्शन वगैरे छान झाले, निवांत झाले आणि मंदिराला प्रदक्षिणा वगैरे घातल्या. आणि इथं आरोहीची चालू आहे मस्ती. तर कुठं गेलं की हेच काम चालू असतं तिचं. आणि त्यानंतर आम्हाला दिसलं पा तिथं पण एक जे की छोटंसं स्टॉल लागलेलं होतं गणपती बाप्पाच्या मूर्तींचं. चला तर म्हणलं ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर मंदिरामध्ये दर्शन वगैरे झाले आणि तिथेच थोडंसं समोर गेलं, म्हणजे मंदिरामध्येच होतं, जेणेकरून ते खाली होतं थोडंसं. तर आम्ही बघितलं तर तिथं जे आहे ना तर आर्ट्स वगैरे जे आहे ना, म्हणजे गणपती तयार करण्याचं जे काम राहतं ना, गणपतींना डेकोरेशन करणं, त्यांना कलरिंग देणं किंवा मग कपडे वगैरे जे वस्त्र राहतात ना ते करणं, तर सर्व जे आहे ना आर्ट्स, गणपती आर्ट्स तर ते चालू होतं. तर तिथं जे काय आहे ना तर गणपती विकायला पण होते आणि आर्ट्स वगैरे पण चालू होतं आणि खूपच सुंदर असे डेकोरेशन जे आहे ना ते करत होते. तर खूपच भारी वाटत होतं ते पेंट वगैरे करताना, मूर्त्यांना पेंट करणं. आणि बघू शकता तुम्ही खूपच सुंदर अशा मूर्त्या तर त्यांनी इतक्या छान मस्त अशा डेकोरेट केलेल्या होत्या आणि आपल्याला जशी हवी आहे तशी ते करून देतात. ज्यांना जर सांगितलं की डेकोरेशन आपल्याला कशा पद्धतीने पाहिजे, म्हणजे त्यांच्यावर जे गणपती बाप्पांचे दागिने वगैरे राहतात किंवा जे वस्त्र राहतात आणि आणखीन भरपूर असं जे आहे ना आर्ट्स म्हणलं की भरपूर तुम्ही समजूनच गेले असतात, तर भरपूर असे ते तयार करून देतात आणि इतकं सुंदर असे करत होते. तर आम्ही ज्यावेळेस गेलो त्यावेळेस ना त्या असे पिंक कलरचे गणपती बाप्पांना वस्त्र घालत होते आणि जे डेकोरेशन आहे ना तर खूपच सुंदर असं करत होते. तर तो व्हिडिओ मी काय तुमच्यासोबत शेअर केलेला नाही, कारण नाही म्हणल्यावर नाही करता येत शेअर ना, त्यामुळे मग ते नाही म्हणून सांगितलं होतं त्यांनी, तर त्यामुळे आम्ही काही तो शेअर केलेला नाही आहे. तर बाकीचे बघू शकता खूपच सुंदर आणि जे की त्यांनी हाताने डेकोरेट केलेले आहेत आणि इतक्या सुंदर सुंदर अशा मूर्त्या होत्या ना, खूपच भारी होत्या. आणि काही लोकांनी जे आहे ना तर बुक वगैरे आत्तापासूनच करून ठेवलेलं आणि हा मूर्ती ही मूर्ती मला तर खूपच आवडली. तर बघू आता गणपतीच्या आगमनाच्या वेळेस कोणती मूर्ती घेऊ ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर इथून पुढे आपले जे व्हिडिओ आहे ना ते कंटिन्यू येण्याचा मी प्रयत्न करेन. आणि ही बघू शकता खूपच सुंदर अशी मूर्ती होती. तर त्यानंतर मग गोकुळाष्टमी होती, तर गोकुळाष्टमीचा पण छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. जे की आमच्या शेजारी आहे ना तर त्यांची इथं पूजा होती, तर तिथं आम्ही गेलेलो होतो. तर मस्त अशी पूजा झाली, तर बाळगोपाळांना अभिषेक घातला आणि मस्त दूध वगैरे टाकून छान असं त्यांची पूजा केलेली आहे. तर इथं अभिषेक चालू आहे, तर दूध मध जे आहे ना ते सर्व आपण अभिषेकला जे जे सामान वापरतो ते सर्व त्याच्या म त्यांना आंघोळ छान अशी आंघोळ घातलेली आहे. तर बघू शकता. चला तर म्हणलं तुमच्यासोबत छोटासा हा व्हिडिओ जे आहे ना तो पण शेअर करावा. तर झोपाळा वगैरे तुम्ही मागं पण खूपच सुंदर असं डेकोरेट त्यांनी केलेलं होतं आणि त्यानंतर मग पाण्याने पण स्वच्छ असं धुवून घेतलं आणि मस्त अशी आंघोळ झालेली आहे बाळगोपाळांची. तर बघू शकता खूपच सुंदर आणि काही सणवार असला की खूपच भारी वाटतं आणि मनाला पण एक शांतता मिळते. तर खूप सुंदर असं झोपाळा तर पाहू शकता, मस्त होतं. आणि हे आहे पहा त्यांचे वस्त्र, तर वस्त्र बंद घालून घेऊया. तर हे वस्त्र जे आहे ना ते खूपच सुंदर होते आणि आकर्षित तर खूपच भारी वाटत होतं. तर छोटासाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर त्यांना वस्त्र वगैरे घालून घेऊया आणि मग तुमच्याशी बोलते.
जे की बाळगोपाळांचे वस्त्र घालून झाले आणि सुंदर असं जे टोप आहे ना तो त्यांना घातला आणि सुंदर अशी माळ जी आहे ना ती गळ्यामध्ये घातली, तर खूपच सुंदर असे दिसत होते, तर खूपच भारी वाटत होते, तर बघू शकता. आणि त्यानंतर मग त्यांना सर्व जे आहे ना ते सजून घेतलेलं आहे आणि आता वेळ आहे की त्यांना झोपाळ्यामध्ये बसवायची, तर इथं झोपाळा आहे आणि झोपाळ्यामध्ये त्यांना बसवलं, तर बघू शकता खूपच सुंदर दिसत होतं. आणि तुम्ही पण सांगा कमेंट बॉक्समध्ये की कसं वाटलं. तर चला इथं त्यांना टोपच पडून गेलं, तर ते व्यवस्थित केलं आणि त्यानंतर पूजा वगैरे करून घेतली. तर साईडने पण पाहू शकता तुम्ही खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. तर फुलांनी वगैरे गुलाबाची फुलं वगैरे आहे, तर गुलाबाच्या फुलांनी मस्त असं डेकोरेट केलेलं आहे. आणि त्यानंतर पूजा वगैरे करून घेतली, तर त्यांच्या त्यांना हळदी कुंकू वाहिलं आणि गुलाबाच्या फुलांचे जे माळा वगैरे आहे ना त्या पण हे केलं आणि नंतर आरती वगैरे आहे ना ओवाळून घेतली आणि मस्त आम्ही सर्वजणांनी मिळून आरती केलेली आहे. तर ती काय तुमच्यासोबत शेअर नाही केली, तर मस्त असा झोका देते बाळगोपाळांना, तर इथं बघू शकता मस्त झोका दिला. आणि याचं याची जी छोटीशी रील आहे ना ती तुमच्यासोबत नक्की शेअर केलेली आहे, तर नक्की व्हिडिओ जाऊन बघा. आणि हा आहे पा फोटो, तर बघू शकता कसे दिसतात. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा झाला बा गोपाळाचा व्हिडिओ. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीचं जे आहे ना तर दहीहंडीचा कार्यक्रम राहतो, तर तर बघू शकता तुम्ही आमच्या इकडं अशा पद्धतीने दहीहंडी जी आहे ना तर खूपच सुंदर अशी सजवलेली होती आणि लाईट वगैरे जे आहे ना तर फोकस लावलेले होते आणि यांना बक्षीस होतं एक लाखाचं. तर ते म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करावा. तर छोटीशी दहीहंडी जी आहे ना ती बांधलेली होती आणि वरून बघू शकता लाईट वगैरे जे आहे ना ते मस्त लावले आणि गाणे वगैरे चालू असल्यामुळे ते काय तुमच्यासोबत शेअर करता येत नाही, कारण व्हिडिओला जो आहे ना तो कॉपीराईट येतो. त्यामुळे चला म्हणलं तुमच्यासोबत छोटंसं असं दाखवा की आमच्या इकडं दहीहंडी कशी तयार फोडल्या जाते. तर लाईट वगैरे खूपच सुंदर असं दिसत होतं आणि चमकत पण होते. आणि त्यानंतर झालेले आहे आहे पा पूजा, तर इथं पूजा वगैरे करून झाली आणि बघू शकता तुम्ही जे की कलर कलरचे पण होते आणि व्हाईट पण होते आणि सुंदर असे म्हणजे खूपच भारी. आणि गर्दी तर पाहू शकता तुम्ही खूप गर्दी झालेली होती आणि जे लांबून लांबून दही फोड दहीहंडी फोडायला जे येणार होते तर ते सर्व आलेले होते. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.